आज आपण समोसे कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहे. समोसे बनवताना आज आपण जसे मार्केटमध्ये भेटतात ना त्याच पद्धतीने आज आपण घरी समोसे बनवणार आहे. ते तेवढेच कुरकुरीत, क्रिस्पी आणि तोंडात टाकताच ते क्रंची लागणारे समोसे. त्याचं पीठ कसं मळायचं आहे आणि तेलामध्ये तळताना त्याला कसं तळायचं आहे ही माहिती मी सर्व या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण समोसे बनवतोय त्यासाठी इथं ना दोन वाट्या पहिल्यांदा मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला चांगला चाळून घ्यायचा. मैदा चाळल्यामुळे काय होतं, पिठामध्ये गाठी वगैरे असतील तर त्या चाळणीमध्ये राहतात, त्यामुळे इथं आपण मैदा चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये ओवा घालून घेत आहे. ओवा असा चोळून घालायचा, त्यामुळे काय होतं छान अशी समोशाला टेस्ट येते. चवीनुसार आपण मीठ घालून घेत आहे. दोन चमचे एवढं तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे काय होतं, समोशाला एक छान अशी शाईन येते, म्हणून इथं मी दोन चमचे एवढं तूप घालून पीठ आता आपण चांगलं एकत्र मिक्स करून घेणार आहे. एक ते दोन मिनिट इथं पीठ आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ मिक्स झाल्यानंतर त्याची अशी पिठाची एक मूठ तयार करायची. मूठ अंगठ्याने दाबली की लगेच पीठ वेगळं झालं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ छान असं समोशासाठी तयार झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. त्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पिठामध्ये पाणी पहिल्यांदा घालताना ना आपल्याला थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे. जास्तही पाणी घालू नका, नाहीतर काय होतं पीठ एकदम पातळ झालं तर समोसे आपले वाताटल्यासारखे होतात. त्यामुळे आपल्याला समोशाचं पीठ मळताना ना थोडंसं जरा घट्टच मळायचं आहे. जास्तही घट्ट मळू नका, नाहीतर जास्त घट्ट मळलं की ते काय होतं तेलामध्ये समोसे घातल्यानंतर त्याला थोड्या थोड्या अशा चिरा पडतात. त्यामुळे आपण पीठ असं थोडं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याला भिजवण्यासाठी आपण एक रुमाल त्याच्यावरती ठेवलेला आहे आणि एक झाकण ठेवून आपण पंधरा मिनिट पीठ चांगलं भिजवून घेणार आहे. त्याच्यामधलं आतलं जे मिश्रण आपण तयार करतो ना त्यामध्ये जे आपल्याला मसाले तयार करायचे आहेत ना त्या मसाल्यामध्ये इथं आपण धनं घेतलेलं आहे, मेथी, ओवा, कलोंची, बडीशेप, जिरं, मोहरी आणि काळी मिरी घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले ना गॅसची फ्लेम लो ठेवून आपण एका कढईमध्ये भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवून मसाले भाजायचे, त्यामुळे काय होतं मसाल्याचा वास जात नाही आणि मसालेचा वास छान राहतो जसाच्या तसा. त्यामुळे इथं आपण गॅसची फ्लेम लो ठेवून मसाले भाजून घेतलेले आहेत. मसाले थंड करून घेणार आहे. मसाले थंड झाल्यानंतरच आपण मग मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. चालू बंद चालू बंद करून इथं आपण असा जाडसर असा मसाला वाटून घेतलेला आहे.
ताटामध्ये इथं मी सर्व मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये एक चमचा आपण सेंधवा नमक घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, आमचूर पावडर घेतलेली आहे, कसुरी मेथी, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, गरम मसाला, थोडेसे जाडसर मिरची लाल वाटून घेतलेली आहे आणि थोड्याशा इथं हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. असे सर्व मसाले घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये मी काजूच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवून पाकळ्या आपण काजूच्या ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलेल्या आहेत तेलामध्ये. नंतर त्याच तेलामध्ये एक चमचा आपण आल्याची पेस्ट घातलेली आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला लसणाची पेस्ट जरी घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. मी फक्त आल्याची पेस्ट घालून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये आपण ज्या हिरव्या मिरच्या कापून घेतल्या होत्या ना त्या घालून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा लाल मिरच्याही तेलामध्ये परतून घेत आहे. नंतर मग त्यामध्ये जो आपण जाडसर असा मसाला वाटून घेतला होता ना मिक्सरच्या भांड्यामध्ये तो घालून घेतलेला आहे. तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथं लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतवल्यानंतर मगच आपण त्यामध्ये जे काजू फ्राय करून घेतले होते ना ते घालून घेणार आहे. काजू फ्राय झाल्यानंतर जे आपण ताटामध्ये मसाले घेतले होते ना ते सर्व मसाले घालून घ्यायचे आणि मसाले तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे. नंतर मग त्यामध्ये आपण इथं वाटाणा गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे तो घालून घेतलेला आहे आणि इथं आपण उकडून घेतलेला बटाटा घालून घेतलेला आहे. तो आता मसाल्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिट आपण मसाल्यामध्ये बटाटा इथं चांगला परतून घेतलेला आहे. जोपर्यंत छान असा मसाला बटाट्यांना लागत नाही ना तोपर्यंत इथं आपण बटाटा छान असा परतून घेतलेला आहे. म्हणजे समोशामधलं आतलं मिश्रण तयार झालेलं आहे. तोपर्यंत इथं आपण जी कणिक मगा भिजायला ठेवली होती ना ती काढून घेऊया. मस्त अगदी छान अशी आपली कणिक तयार झालेली आहे. अशीच आपल्याला समोशासाठी कणिक पाहिजे. आता थोडीशी इथं आपण कणिक मळून घेऊया. नंतर इथं आता आपण एक कणकेचा गोळा घेणार आहे. इथं गोळा मी घेताना लिंबापेक्षा थोडासा जरा मोठा कणकेचा गोळा घेणार आहे. असेच आपण सर्व गोळे ना कणकेचे तयार करून घेणार आहे आणि नंतरच मग आता इथं आपण लाटून घेणार आहे. कणकेचा गोळा इथं आपण पोळपाटावरती ठेवून लाटून घेत आहे. लाटताना एकदम आपल्याला हलक्या हाताने लाटायचं आहे. कणिक छान भिजलेले असते त्यामुळे सहज असा लाटला जातो. इथं आपण चपातीचा आकार गोल असतो तसा न देता ओव्हल शेपमध्ये लाटून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, समोशाला छान असा आपल्याला आकार देता येतो. आता इथं चाकूने कट करून त्याचे आपण दोन भाग करून घेतलेले आहेत. एका भागाला थोडंसं ना आता इथं पाणी लावून घेणार आहे आणि त्याचे दोन्ही कोपरे एकत्र करून बरोबर मध्यभागी आणून आपण चिटकावून घेणार आहे.
इथं आता हाताने आपल्याला ते चिटकावून घ्यायचं आहे आणि त्याचा आता आपण एक कोन तयार केलेला आहे. त्या कोनमध्ये आता जे आत समोशाचं आपण मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ना बटाटा, तो घालून घेणार आहे. मिश्रण घातल्यानंतर त्याच्या वरच्या साईड आहेत वरती थोड्याशा सरकवून घ्यायच्या आहेत. वरती सरकवल्यानंतर त्याच्या आपण आता अपोजिट साईडला थोडंसं पाणी लावून घेणार आहे. पाणी लावून तिथं आपण ती साईड थोडीशी दुमडून घ्यायची आहे आणि जिथं मध्ये आपण मगा चिटकावलेला आहे ना samosa तिथं नेऊन चिटकावायचा आहे आणि असं पूर्णपणे samosa आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. नीट पॅक करताना करायचं आहे. जर थोडंसं जरी जागा राहिली ना तर काय होतं, तेलामध्ये samosa गेल्यानंतर त्याचं आतलं स्टफिंग पूर्णपणे बाहेर येतं. त्यामुळे samosa चिटकावताना इथं आपण नीट चिटकावून घ्यायचा आहे. दुसराही अशाच पद्धतीने तिथं आपण पाणी एका साईडला लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही कोपरे एकत्र आणून बरोबर मध्यभागी samosa असा आपण चिटकावून घेतलेला आहे, त्याचा कोन तयार केलेला आहे. नंतर मग त्यामध्ये आता आपण जे बटाट्याचं मिश्रण कोनमध्ये भरायचं, कोनमध्ये भरल्यानंतर त्याच्या अपोजिट साईडला इथं आपण थोडंसं पाणी लावून ती साईड दुमडून घेतलेली आहे. जी साईड दुमडून घेतलेली आहे ना, जिथं मध्ये आपण चिटकावलेलं ना तिथं आणून चिटकावून त्याच्या दोन्ही साईड समोशाचे आपल्याला पॅक करून घ्यायचे आहे. थोडी जरी चीर राहिली ना काय होतं, तेलामध्ये गेल्यानंतर samosa पूर्णपणे त्यातलं आतलं मिश्रण बाहेर येतं. त्यामुळे इथं पूर्णपणे आपल्याला नीट चिटकावून घ्यायचा आहे samosa. इथं बघा आपला दुसरा सुद्धा samosa तयार झालेला आहे आणि असेच आपण सर्व समोसे तयार करून घेतलेले आहेत. गॅसवरती इथं कढई ठेवून त्यामध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. समोसे तळताना तेल आपल्याला थोडंसंच गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही. मी आधी ना गॅसची फ्लेम लो ठेवून तीन मिनिट ना लो फ्लेमवरती तेल गरम करून घेतलं, नंतरच मग मी त्यामध्ये समोसे घालून घेतलेले आहेत. समोशासाठी तेल आपल्याला थोडंसंच गरम पाहिजे, नंतरच मग त्यामध्ये आपल्याला समोसे घालायचे आहेत. त्यामुळे काय होतं, आतून समोसे कुरकुरीत आणि तेवढेच क्रिस्पी आणि छान खायला पण लागतात. त्यामुळे इथं आपण गॅसची फ्लेम लो ठेवूनच सात ते आठ मिनिट ना समोसे तेलामध्ये तळून घेणार आहे. आणि जर आपण इथं फुल गॅसवरती जर तळून घेतले तर काय होतं, एकदम त्याला कुरकुरीतपणा येत नाही, त्याला वातटपणा येतो आणि तो samosa खायलासुद्धा छान लागत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवूनच समोसे तुम्ही तळून घ्या. इथे छान असे समोसे पण तळलेले आहेत, त्याला छान असा एक कलर पण येतो, वरती असे बबल वगैरे येत नाहीत. त्यामुळे समोसे कधीही तळताना तुम्ही गॅसची फ्लेम लो ठेवूनच तळून घ्या. इथं आता बघा आपले छान असे समोसे तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊया आणि त्याला छान असा एक कलर पण येतो. त्यामुळे समोसे तळताना गॅसची फ्लेम लो ठेवूनच तळून घ्या. इथं आपण सर्व समोसे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे.
आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथं आपले सर्व असे समोसे तयार झालेले आहेत. जेवढे दिसायला छान दिसतात तेवढेच ते खायला कुरकुरीत, क्रिस्पी आणि तोंडात टाकताच त्याला एक छान असा क्रंचीपणा असतो. तुम्हाला जर हे टोमॅटो सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता किंवा चिंचेची चटणी बनवूनसुद्धा खाऊ शकता. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.